मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की नित्याला खूप थंडी वाजत असते, तेव्हा अधिराज नित्याला हुरडा देत म्हणतो, मॅडम हे एकदा खाऊन बघा, तुमची थंडीच पळून जाईल बघा. तेव्हा आता नित्या म्हणते, मावशी तुमच्याकडे चमचा आहे का? तर अधिराज म्हणतो, चमचे फक्त मुंबईला, इथे ना फक्त आमचे हात चालतात. ते ऐकून पाहुणी खूप हसू लागते. तेव्हा तुझे दातच पाडीन असं म्हणत विमल तिला लगेच गप्प करते. त्यानंतर विमल नित्याला विचारते, मी तुम्हाला हाताने भरवू का? तर नित्या म्हणते, नाही मी खाते. तेव्हा आता नित्या स्वतःच्या हाताने तो हुरडा खाऊ लागते. नित्याला हुरडा खूपच आवडतो. अधिराज विचारतो, काय मग मॅडम कसा वाटला हुरडा? नित्या मुद्दामच म्हणते की ठीक होता. तर अधिराज टोमणा मारत म्हणतो, गाढवाला गुळाची चव काय, आणि लगेच तेथून निघून जातो. तेव्हा आता विमल म्हणत असते, मॅडम मी तुम्हाला दुसरा बनवून देऊ का? त्याने मुद्दाम तसा बनवला असेल. नित्या म्हणते, नाही मावशी, हा पण छानच आहे, मी ना मुद्दाम त्याची गंमत करत होते. तर मावशी म्हणते, माझा राजा आहे तेवढा चांगला. त्यानंतर आता सर्वजण हुरडा खात मस्त एन्जॉय करत असतात. तर इकडे नित्याच्या नाकाला हुरडा खाताना काळं लागतं, ते पाहून पाहुणी मोठमोठ्याने हसू लागते. विमल चिडूनच विचारते, आता काय झालं तुला हसायला? तेव्हा आता पाहुणी म्हणत असते की सर्वजण एकदा तिच्याकडे बघा ना. तेव्हा अधिराज लगेच नित्याच्या तोंडावर बॅटरी लावतो आणि तिच्या नाकाला काळं लागलेलं बघून जमलेले सर्वजण आता मोठमोठ्याने हसत असतात. नित्याला सुद्धा कळत नसतं की नक्की काय झालं, ती सुद्धा त्यांच्यासोबत हसू लागते. तेव्हा विमल सर्वांना शांत करत म्हणते की गप्प बसा, त्या पहिल्यांदाच हुरडा खात आहेत ना म्हणून असं झालं. अहो मॅडम, तुमच्या नाकाला हुरडा खाताना थोडं काळं लागलं म्हणून आता विमल स्वतःच्या पदराने नित्याच्या नाकाचं काळं पुसू लागते. तर अधिराज म्हणत असतो, आयरे अगं कशाला पुसलंस, आपल्या जमिनींना त्यांची काळी नजर लागू नये ना म्हणून त्यांनी स्वतःला काळा टीका लावून घेतला होता. तर नित्या म्हणते, इथे जमिनीचा विषय काढू नको बरं का, इथे मी फक्त पार्टीसाठी आले होते. तेव्हा अधिराज म्हणतो, पण तुम्ही तर ती पार्टी जमिनीसाठीच ठेवली होती ना, पण तिकडे तर काळं कुत्रंसुद्धा फिरकलं नाही. तर नित्या म्हणते, मावशी तुमच्या गावामध्ये अशी पद्धत आहे का पाहुण्यांना घरी बोलावून त्यांचा अपमान करण्याची, त्यापेक्षा मी जाते असं म्हणत नित्या तेथून जाण्यासाठी निघते. तेव्हा शेकोटीमुळे नित्याच्या अंगावर जी शॉल असते त्याला लगेच आग लागते. ते पाहून विमल मोठ्यानेच ओरडते की मॅडम तुमच्या शालीला आग लागली. ते पाहून नित्याला मोठा धक्काच बसतो. ती घाबरतच ती शॉल बाजूला फेकते, परंतु ती शॉल जाऊन गवताच्या ढिगाऱ्यावर पडते. त्यामुळे आता नित्याच्या चहूबाजूंनी आग लागलेली असते आणि नित्याही आगीच्या मध्ये अडकलेली असते. नित्याला चक्कर येऊ लागते, ती खूप घाबरलेली असते. ते पाहून सर्वजण मोठमोठ्याने ओरडू लागतात, घाबरतात. तेव्हा आग पाहून अधिराजला लगेच पहिला भूतकाळ आठवतो, जेव्हा शालिनीने त्या दोघांना आग लावून दिली होती. तेव्हा आबा मोठ्याने ओरडतात की वाचवा कोणीतरी तिला.
तर सावरी म्हणत असते, वाघ जर समोर आला ना तर दाद्या त्याच्याशी दोन हात करेल पण आगीशी नाही खेळणार. तर इकडे नित्याला चक्कर येऊ लागते तेव्हा ती अधिराजच्या नावाने मोठ्यानेच ओरडते. तर इकडे राज भानावर येतो. तेव्हा अधिराज काही विचार न करता लगेच त्या आगीत उडी मारतो आणि नित्याचा हात पकडतो. तिला तो कसंबसं आगीतून बाहेर काढतो आणि नित्याचा जीव वाचवतो. तर आता दोघांच्याही जन्मखुणा पुन्हा एकदा एकत्र आलेल्या असतात. दोघेही प्रेमाने एकमेकांकडे पाहू लागतात. तेव्हा सावरी म्हणत असते, दोघेही किती सेम टू सेम आहेत, दोघेसुद्धा आगीला घाबरतात. तर विमल म्हणत असते, दोघांच्याही जन्मखुणा सारख्याच आहेत, जसं काय तुटलेला धागा जोडल्यासारखा. तर आबा म्हणतात, हो ना. तर नित्या विचार करते, आमच्या हातावर सेम मार्क कसे? तेवढ्यात विमल नित्याच्या जवळ येते. तर नित्या घाबरतच विमलला मिठी मारत खूप रडू लागते. विमल नित्याला कसंबसं शांत करते आणि तिला पिण्यासाठी पाणी देते. तेव्हा अधिराज नित्याला विचारतो, आगीची भीती तुम्हाला पहिल्यापासूनच आहे का? तर नित्या म्हणते हो. आणि अधिराजला विचारते, तुझ्या हातावरती खून? तर अधिराज सांगतो, ती जन्मापासूनच आहे आणि तुम्हाला कधी लागलं होतं? तर नित्या म्हणते, माझी पण ती जन्मखूनच आहे. ते ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसतो. तर अधिराज म्हणतो, काही नाही, हा योगायोग असेल. तेव्हा आता विमल लगेच आबांजवळ जात म्हणते, काय हो, हा योगायोग असेल की काही दैवी चमत्कार? आबा म्हणतात, काय माहिती, हे सगळं देवी आईलाच ठाऊक. त्यानंतर राज नित्याला घेऊन रेस्ट हाऊसवर जाण्यासाठी निघतो. तेव्हा नित्या मध्येच विचारते, आपण बरोबर तर चाललो आहे ना? तर राज लगेच मध्येच गाडी थांबवतो आणि म्हणतो, अरे बापरे, हा तर राजावाडीचा रस्ता आहे, माझ्या डोक्यात जरा भिंगरी चालली होती ना, म्हणून मी रस्ता चुकलो. तेव्हा अधिराज पुन्हा मागे वळून रेस्ट हाऊसकडे येण्यासाठी निघतो. तेव्हा राज पुन्हा रस्ता चुकून नित्याला रेस्ट हाऊसवर न सोडता स्वतःच्याच घरी घेऊन येतो. नित्या विचारते, हे तू मला कुठे घेऊन आलास? तर अधिराज म्हणतो, त्या आगीने माझ्या डोक्याचा पार भुगा करून टाकला, मी चुकून तुम्हाला इथे घेऊन आलो, चला बसा, मी तुम्हाला रेस्ट हाऊसवर सोडतो. नित्या म्हणते की मला तहान लागली. अधिराज सांगतो, सर्वजण आता शेतावर आहेत, घर बंद असेल, मी तुम्हाला कसं पाणी देणार? तेव्हा आता नित्या इकडे तिकडे पाहू लागते. तर अधिराज म्हणतो, थांबा, कधी कधी ना पाठीमागचा दरवाजा उघडा असतो, मी पाहून येतो. तर अधिराज लगेच गाडीच्या खाली उतरून पाठीमागचा दरवाजा चेक करून पाहतो. तर दरवाजा उघडाच असतो. तो नित्याला आवाज देत सांगतो की आतमध्ये ये, मी तुला पाणी देतो. तेव्हा आता नित्या आतमध्ये जाऊ लागते. अधिराज तिला मोठ्याने ओरडून सांगतो की चप्पल बाहेर काढा, आतमध्ये देवघर आहे. तेव्हा नित्या चप्पल बाहेर काढून आतमध्ये येते. तेव्हा समोर तिला देवी आईची ती मूर्ती दिसताच नित्याला मोठा धक्काच बसतो. ती एकटक देवी आईच्या मूर्तीकडे पाहतच राहते. त्याच वेळेला अधिराज नित्यासाठी पाणी घेऊन येतो, परंतु नित्याचं लक्ष नसतं. राज विचारतो, काय झालं? तेव्हा नित्या म्हणते, ही देवी इथे आल्यापासून मला सारखी तीच दिसते. पहिल्यांदा जेव्हा दिसली ना तेव्हा असं वाटलं की मी या अगोदरसुद्धा हिला कुठेतरी पाहिलं होतं. तर राज म्हणतो, अगं देवी आहे ती, कुठेतरी पाहिलंच असशील ना. तर नित्या म्हणते, या जन्मात तर नक्कीच नाही. राज म्हणतो, मग मागच्या जन्मात पाहिलं असशील. तर नित्या खूप विचार करू लागते. त्याच वेळेला आता देवी आई समोरील दिवा विझणार. तर नित्या आणि अधिराज सोबतच त्या दिव्याला हात लावतात आणि दोघांच्याही जन्मखुणा पुन्हा एकदा एकत्र होतात. तेव्हा अधिराज म्हणत असतो की या खुणेचा या अगोदर मी कधीही एवढा विचार केला नव्हता, पण तुझ्याही हातावर तीच खूण, हे सगळं काय आहे? तर नित्या म्हणत असते, जगात एकसारखे दिसणारे खूप लोक असतात, मग तू या खुणेचं काय घेऊन बसलास? तेव्हा अधिराज म्हणतो, पण ही खूण आपल्या दोघांच्याच हातावर का? अर्धवट कोडं असल्यासारखं काय अर्थ असेल याचा? मला तर ना एकच वार दोघांच्याही हातावर झाल्यासारखं वाटत आहे. जेव्हा जयदीप आणि गौरीचे शेवटचे क्षण असतात तेव्हा दोघांनीही एकमेकांच्या हात हातात दिलेला असतो आणि शालिनीने त्या दोघांच्याही हातावर तलवारीने वार केलेला असतो आणि दोघांच्याही हातावर आता त्याच जन्मखुणा असतात. नित्या म्हणत असते, कसला वार, तू काही पण विचार करू नकोस. तेव्हा अधिराज म्हणतो, या खुणांचा जर काही संबंध असेल ना तर देवी आई तो समोर आणल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर अधिराज नित्याला रेस्ट हाऊसवर आणून सोडतो. तेवढ्यात नित्याला सरपंचीनबाईचा फोन येतो. वसुंधरा देवी म्हणतात की असं कळलं आग लागली होती, तुम्ही ठीक तर आहात ना? तर नित्या म्हणते, हो ठीक आहे, आपण नंतर बोलूयात का? परंतु वसुंधरा देवी म्हणतात की नाही, अहो मागे बोंब झाली ना, अख्ख्या गावाला कळलं की नित्या मॅडमला आगीची भीती वाटते ते, आणि आता रेस्ट हाऊसवर आग लागायला वेळ लागणार नाही. आमचं गाव ना खूप छोटं आहे आणि त्यात तुमचे दुश्मन जास्त, मग आता गावातील लोकांना या गोष्टीचा गैरफायदा घ्यायला वेळ लागणार नाही, कधीसुद्धा तुमच्या रेस्ट हाऊसवर आग लागू शकते. तर नित्या चिडूनच विचारते, हे काय बोलताय तुम्ही? त्यावर वसुंधरा देवी म्हणते, उद्याच आपल्याला प्रोजेक्टचं उद्घाटन करायचं, तुम्ही रेडी राहा, आणि फोन कट करून टाकते. तेव्हा आता वसुंधरा देवी स्वतःच नित्याचा प्लॅन उधळून लावायचं ठरवतात. तर इकडे अधिराज हा विचार करत असतो. सावरी विचारते, दाद्या काय विचार करतोयस? अधिराज म्हणतो, कितीही विचार केला ना तरीही मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेना झालं. अगं असं काय घडलं की मी काहीही विचार न करता त्या नित्या मॅडमला वाचवण्यासाठी त्या आगीत उडी मारली, मला तर काही कळलंच नव्हतं. तर सावरी म्हणते, हो मला सुद्धा तोच प्रश्न पडला. अरे तू जेव्हा आगीत उडी मारली ना तेव्हा तर मला फक्त अटॅक यायचा बाकी होता. इथे बंबात चार लाकडं घाल म्हटलं तरी तू दहा वेळा विचार करतोस आणि तिथे डिरेक्टली एवढ्या मोठ्या आगीत उडीसुद्धा मारलीस. अधिराजसुद्धा विचार करतो, माझ्यात एवढी हिंमत कुठून आली की मी आगीशी सामना केला. तर पुढील भागामध्ये नित्या चिडूनच देवी आईचा उत्सव मध्येच थांबवते. तर राज मनाशीच म्हणतो, हिला नाही देवीच्या पायाशी आणलं तर नावाचा अधिराज जाधव नाही. पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.